महाड तालुक्यामध्ये गुन्ह्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. खून, चोरी, घरफोडी, बलात्कार, लहान बालकांचे लैंगिक शोषण अशा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे सतत घडत आहेत. महाड तालुक्यातील बिरवाडी ढालकाटी येथील एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिला गर्भवती ठेवण्यात आलं आहे. पीडित मुलगी ही अल्पवयीन आहे हे माहिती असून सुद्धा आरोपींनी वेगवेगळ्या ठिकाणी पीडितेवर शारीरिक संबंध ठेवले. योगेश बाजीराव शिरावले, वय वर्ष 22, राहणार अकले, सूरज अनंत कळंबे, राहणार वडघर, पोस्ट मोहोत, मूळ राहणार उमरठ, तालुका पोलादपूर अशी आरोपींची नावे असून त्यांना MIDC पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. दोघा आरोपींना माननीय सत्र न्यायालयात हजर केले असता त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर आरोपी विरोधात भादविस कलम 376, 376(2) NKF तसेच पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विक्रांत फडतरे हे करीत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, म्हाडा, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.